लागतोय का स्विच ऑफ येतोय बघा. स्विच ऑफ झाला म्हटल्यावर गेला. नवीन घ्यायची तयारी करा आता. उद्या बाजार आहे आणि बाजारात स्कीम लागते. गाडी क्रमांक 35 चा निकाल तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी सनी राजेंद्र बर्गे 1000 कोरेगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाच्या चालकाचं अभिनंदन आहे. सोडा बाबू 36 सोडा. 3:30 वाजले.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आदत बैल आणि दुसरा बैल मैदान मौजे अंगापूर वंदन तालुका जिल्हा सातारा गुरुवार दिनांक 8 फेब्रुवारी. प्रथम क्रमांक शाहीन गाडी, द्वितीय 41, तृतीय 21,000, चतुर्थ 21,000, पंचम 15,000, सहावा 11,000 आणि सातवा 7,000 मौजे अंगापूर. त्याचबरोबर फायनल जिल्ह्यात साथी गाडी मालकांना आकर्षक चषक देऊन सन्मानित केलं जाईल दिनांक 8 फेब्रुवारी.
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली. रोबाबानी मोरगावकरांच्या शंकरची गाडी सुंदर अशी गाडी पळवली ज्योतिराम ड्रायव्हर भाकरवाडीकरांनी. याबद्दल ज्योतिराम ड्रायव्हरसाठी तिकडे ऑनलाईन बक्षीस दिलं जाईल. समालोचन करण्यासाठी इकडे 200 रुपये दिले, त्यांच्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
हा मोबाईल सापडला हो गावाला, इकडे या आणि नांदगावकर आपण या ठिकाणी या. ज्यांना मोबाईल सापडला त्यांनी पण घेऊन या. नांदगावकर. बाळ्या आणि आदत सिंग कृष्णाची गाडी पळाली मारवाडीकरांच्या, सुंदर गाडी पळवली. सौरभ ड्रायव्हर यांना या ठिकाणी 500 रुपये इनाम आहे. समालोचन करताना 200 मनपूर्वक धन्यवाद.
बापू गाड्या सोडा. असू तुकाईची वाडी आणि नांदगाव शिवधनी म्हणून मोबाईल दिला
आणि बैल त्यांचीच आहे, ध्यानात नसेल त्यांच्या गाडीमध्ये ठेवला
मोबाईल. सगळे विसरतील, बायका पोरं बाप सगळे विसरतील, फक्त मोबाईल नाही विसरणार कोण. जरी बाजूला काढून ठेवला तरी मोबाईल मोबाईलच करणार. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 36 सुटला. म्हातारा बाबाचा जीव कासावीस झाला होता मोबाईल साठी. लढत चालू झाली. 36 मध्ये गोल होतो शेवटच्या क्षणाला सेमीला पात्र.